तालुक्यातील दापूर येथील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलच्या सन एकोणावीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी एकत्रित येत शाळेस प्रोजेक्टर भेट देण्याचे आश्वासन दिले होते. नुकतेच त्या आश्वासनाची पूर्तता करत प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत शाळेस उत्तम दर्जाचे प्रोजेक्टर भेट म्हणून देण्यात आले. तालुक्यातील दापूर येथील न्यू इंग्लिश स्कूलमधील सन एकोणावीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये इयत्ता दहावीत शिकणारे माजी विद्यार्थी यांनी तब्बल तेवीस वर्षानंतर एकत्रित येत शाळेस प्रोजेक्टर भेट देण्याचे ठरवले. त्यानुसार त्यांनी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी शाळेस उत्तम दर्जाचे प्रोजेक्टर भेट म्हणून देण्यात आले. या प्रसंगी सदरील प्रोजेक्टर शाळेतील मुख्याध्यापिका जाधव मॅडम, पर्यवेक्षक गिरी सर यांनी स्वीकारले. या प्रसंगी श्रीराम शेठ आव्हाड, मोहन शेठ काकड यांसह माजी विद्यार्थी अर्थात सन एकोणावीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मधील माजी विद्यार्थी ज्योती बरके, योगिता चकोर, शरद आव्हाड, भाऊसाहेब पालवे, योगेश आव्हाड, दामोदर बोडके, एकनाथ आव्हाड, राजू केदार, संदीप आव्हाड, अंबादास आव्हाड आदींसह माजी विद्यार्थ्यांनी शाळेस आणखीही काही मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शाळेच्या वतीने सर्व माजी विद्यार्थ्यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार व स्वागत करण्यात आले. एस एन न्यूजसाठी संदीप आव्हाड.
पासून गेट टुगेदरचा प्रोग्राम आयोजित केला होता. तर येत्या गेट टुगेदरच्या वेळेस आम्ही सर्वांनी असा विचार केला की या शाळेने आपल्याला खूप काही दिलेलं आहे, तर आमच्या सर्व आम्ही सर्व या शाळेचे खूप ऋणी आहोत, तर आपण या शाळेसाठी काहीतरी केलं पाहिजे, ही जिज्ञासा सर्वांमध्ये उपलब्ध झाली. त्या उद्देशाने सर्वांनी आपलं आपलं कॉन्ट्रीब्युशन स्वइच्छेने देऊन आम्ही शाळेशी संपर्क केला. शिक्षकांना विचारलं, का-, भाऊसाहेब कांदे सर यांच्याशी कॉन्टॅक्ट केला की शाळेला काय रिक्वायरमेंट आहे, म्हणजे शाळेची काही डिमांड नसताना आम्ही फक्त स्वखुशीने शाळेसाठी काहीतरी देणार आहोत असं सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की काही वर्गांमध्ये सेमी इंग्लिशमध्ये असं सेमी क्लासेस त्यांच्यामध्ये प्रोजेक्टर्स वगैरे आहे, परंतु काहीमध्ये नाही आहे. तर मग त्या अनुषंगाने आम्ही असं डिसाईड केलं होतं की आम्ही एक प्रोजेक्टर आणि त्याची स्क्रीन वगैरे शाळेला भेट म्हणून देऊ.